पुण्यातल्या किती वृत्तपत्रांनी या विषयावर अग्रलेख लिहिले आणि स्पष्टपणे मी आता जसे प्रश्न विचारतोय ना गृहमंत्र्यांना तसे विचारले. मला खात्री आहे एकही नसेल, एकही नसेल. टीव्ही चॅनलवाले तर जाऊन द्या, ते मिंदे झालेले आहेत भाजपकडून पॅकेजेस घेऊन. मीडिया आपली जबाबदारी विसरला, नागरिक आपली जबाबदारी विसरले, राजकारणी आपली जबाबदारी विसरले आणि Sharad Mohol सारख्या अट्टल गुंडांचं फावलं आहे. हे वेळीच रोखलं नाही तर मोठी कठीण परिस्थिती पुढच्या काळात उद्भवणार आहे. आणि आपण सगळेही, तुम्ही असं मानू नका या फक्त टोळ्यांमधल्या मारामाऱ्या आहेत, टोळी युद्ध आहेत, गुंड गुंडांना मारतायत, या गुंडांची गोळी एक दिवस आपल्यालाही लागू शकते, हे लक्षात घ्या आणि सावध राहा. नागरिक म्हणून संघटित होऊया आणि या सगळ्या अपप्रवृत्तींचा मुकाबला करूया. आणि माझ्यासारखे प्रश्न तुम्ही सुद्धा राज्यकर्त्यांना विचारा. आजचा हा जो व्हिडिओ आहे त्यात मला महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. मी काही वेळापूर्वी या कार्यक्रमाची जाहिरात म्हणजे प्रोमो प्लेट जेव्हा फेसबुकवर ट्विटरवर टाकली तेव्हा कार्यक्रम होण्याआधीच मला प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली, कारण भाजप समर्थकांना हा विषय आवडलेला नसावा. त्यांनी अतिशय वाईट भाषेमध्ये, गलिच्छ भाषेमध्ये मला काही बोलायला सुरुवात केली. हा गुंड कोण होता असं काय विचारतायत, तो तुमचा बाप होता वगैरे वगैरे. मी या भाजपच्या समर्थकांना एवढंच सांगू इच्छितो की अशा शिवीगाळीला मी घाबरणारा नाही. याची मला सवय आहे, गेल्या अनेक वर्षांपासून सवय आहे, शिवीगाळ, मारहाण, तरीसुद्धा मी पत्रकारिता केलेली आहे. आणि जे प्रश्न समाजाच्या हिताचे आहेत ते सर्व पक्षाच्या राजकारण्यांना विचारलेले आहेत. त्यामुळे आजही मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जे विचारायचं आहे ते विचारणारच आहे. तुम्ही उगाचच्या उगाच आपल्या भावना उचंबळू देऊ नका, भावना दुखावू देऊ नका. सत्य बोलणं हे पत्रकाराचं काम आहे, ते आपल्याला बोलावंच लागेल. मित्र हो, देवेंद्र फडणवीस जेव्हा दोन हजार चौदा पूर्वी विरोधी पक्षात होते, विरोधी पक्षाचे नेते होते, तेव्हा वारंवार माझ्या स्टुडिओमध्ये यायचे आणि विरोधी पक्ष नेते म्हणून ते लोकप्रिय होते. अभ्यासपूर्ण बोलायचे, थेट बोलायचे, मुद्देसूद मांडणी करायचे, म्हणून ते लोकांना आवडत होते. जेव्हा जेव्हा राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाचा मुद्दा निर्माण झाला तेव्हा तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी ठाम भूमिका घेतली होती या गुंडांच्या, गुन्हेगारांच्या आणि राजकीय पक्षांच्या संबंधाच्या संदर्भामध्ये. भारतीय जनता पक्ष वेगळा आहे, a party with a difference, तो असा वागणार नाही असं ते माझ्या समोर माझ्या स्टुडिओमध्ये म्हणाले होते. त्याआधी भाजपचे नेते गोपीनाथ मुंडे यांनी या राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाविरुद्ध संघर्ष यात्रा महाराष्ट्रात काढली होती आणि महाराष्ट्र पिंजून काढला होता. शरद पवारांचे गुन्हेगारांशी संबंध असल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठं वादळ उभं राहिलं होतं. म्हणूनच आज मला हे सगळे प्रश्न देवेंद्र फडणवीसांना विचारायचे आहेत, कारण ते गोपीनाथ मुंडेंची परंपरा सांगतात, नैतिकतावादी भूमिका घेतात, आपला पक्ष वेगळा आहे किंवा होता असं म्हणतात आणि राजकारणाच्या गुन्हेगारीला त्यांनी विरोध केलेला आहे.
मला देवेंद्र फडणवीसांना पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की तीन दिवसांपूर्वी पुण्यामध्ये, पुण्याजवळच्या भागामध्ये म्हणा, एका गुंडाची हत्या झाली। हा जो गुंड आहे तो नेमका कोण होता? देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोहोचलंच असेल, कारण ते गृहमंत्री आहेत, त्यांना कळायलाच हवं की या गुंडाचं नाव Sharad Mohol हे होतं आणि या मंत्रिमंडळातले एक मंत्री देवेंद्र फडणवीसांचे सहकारी कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्याच मतदारसंघात त्याचे सगळे उद्योग चाललेले होते। फडणवीसांना मला हे विचारायचं आहे की तीन दिवसापूर्वी त्याची हल्ल्या हत्या झाली, त्यानंतर त्याची पत्नी स्वाती मोहोळ यांनी फडणवीसांची भेट घेतल्याची बातमी सगळ्या वृत्तपत्रात आली किंवा काही न्यूज चॅनल किंवा वेब पोर्टलनी दाखवली। हल्ली काय झालंय, बातमी दिली जाते पण त्यावर चर्चा होत नाही, पाठपुरावा केला जात नाही, त्यामुळे ते प्रकरण लोकांपर्यंत नीट पोचत नाही। हे जे गुंड आहेत, अट्टल गुंड, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, अट्टल गुंड आहेत, त्यांचं नाव आहे Sharad Mohol. त्यांच्यावर खून, अपहरण, खंडणी, धमकी असे आरोप आहेत। ते जामिनावर भारत बाहेर आहेत आणि दोन हजार बावीस साली त्यांना त्यांच्यावर पोलिसांनी हद्दपारीची नोटीसही काढली होती। म्हणजे अट्टल गुंड आहे, साधा सुद्धा असा किरकोळ मवाली नाक्यावर उभा राहणारा वगैरे नाही, अट्टल गुंड आहे, जमिनीच्या व्यवहारात गुंतलेला। त्याची पत्नी स्वाती मोहोळ ही पुणे शहर भारतीय जनता पक्षाच्या महिला विभागाची पदाधिकारी आहे। देवेंद्र फडणवीस, हे तुम्हाला माहिती होतं का? एखाद्या गुंडाचा नातेवाईक, गुंडाची पत्नी जर दुसऱ्या पक्षात, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, इतर कोणत्या पक्षात जर अशा प्रकारे पदाधिकारी असेल तर तुम्ही तर निश्चितच आवाज उठवला असता। मग शरद मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ ही तुमच्या पक्षाची पदाधिकारी होती, यावर तुम्ही कधीही का बोलला नाहीत? Sharad Mohol पुण्यामध्ये भगव्या टोप्या घालून फिरायचा, भारतीय जनता पक्षाच्या कार्यक्रमांना हजर राहायचा। स्वाती मोहोळ यांच्या माध्यमातून तो आपलं स्वतःचं जे काय राजकारण होतं ते करत होता आणि त्याला राजकीय महत्वाकांक्षा होती असा आरोप केला जातो। त्याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या तीन दिवसात एकही शब्द उच्चारलेला नाही। फडणवीस, मला तुम्हाला विचारायचं आहे, एरवी कोणतीही राजकीय घटना घडली, उद्धव ठाकरे काय बोलले, आणखीन कोणी बोलले, तरी तुम्ही ताबडतोब प्रतिक्रिया देता, अरेला कारे करता, व्हॉटअबाउटरी करता, मग ह्या प्रकरणातच तुम्ही मौन का बाळगलेला आहे? तुम्ही तर गृहमंत्री आहात, कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी तुमची आहे। मग अशा प्रकारचा भाजपचा भाजपच्या जवळचा एक गुंड मारला जातो आणि त्याची पत्नी तुमच्या पक्षाची पदाधिकारी असते, यावर तुम्हाला काहीच बोलायचं नाही। सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या स्वाती मोहोळ यांनी देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली अशी बातमी आलेली आहे। मला हे लक्ष मला एक देवेंद्र फडणवीस तुम्हाला विचारायचं आहे की दाऊद इब्राहिमची पत्नी किंवा दाऊद इब्राहिमची बहीण अशा प्रकारे तुम्हाला भेटायला आली असती तर तुम्ही भेटला असतात का? अलीकडेच नवाब मलिक यांच्यावर तुम्ही आरोप केला होता की दाऊद इब्राहिमशी त्यांचे संबंध आहेत आणि अशा माणसाला अजित पवारांनी पक्षात घेऊ नये असं पत्रही तुम्ही लिहिलं होतं, प्रेमपत्र अजित पवारांना. अजित पवारांनी त्यावर काही फारशी प्रतिक्रिया दिली नाही, ते सोडून द्या. पण नवाब मलिकांचे दाऊद इब्राहिमशी संबंध आहेत म्हणून तुम्ही आक्षेप घेता, मग शरद मोहोळच्या स्वतःच्या पक्षाच्या पदाधिकारी असलेल्या स्वाती मोहोळ यांना तुम्ही काय म्हणून भेटलात? त्यांच्यावर काही अन्याय झाला आहे का? या प्रकरणाचा तपास नीट होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे का? ही भेट राजकीय होती की आणखीन काही कारणासाठी होती? खरं तर तुम्ही लोकांसमोर येऊन सांगायला हवं की शरद मोहोळ आणि स्वाती मोहोळ आणि तुमचे काय संबंध आहेत, ते तुमचे कोण लागतात, त्यांचे भाजपशी काय संबंध आहेत, त्यांचे चंद्रकांत पाटलांशी काय संबंध आहेत. शरद मोहोळला वाचवण्याचा प्रयत्न भाजप नेत्यांनी यापूर्वी केला होता का? तो हद्दपार झाल्यानंतर पुन्हा परत कसा आला, आपली आपले धंदे कसे करू लागला, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं गृहमंत्री म्हणून तुम्हाला द्यायला पाहिजे. शरद मोहोळची अंत्ययात्रा निघाली तेव्हा काही आक्षेपार्ह घोषणा येत होत्या, त्या त्याचा अहवाल तुम्हाला पोलिसांनी दिला आहे का? तो दिला असेल तर त्या आक्षेपार्ह घोषणा काय होत्या, त्या भाजपशी किंवा संघ परिवाराशी संबंधित होत्या का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला हवी आहेत. मला म्हणजे पत्रकार म्हणून मी बोलतोय, महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने. ज्या माणसांनी राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाविरुद्ध एवढा आवाज उठवला विरोधी पक्षात असताना, तो माणूस एका गुंडाच्या पत्नीला पक्षाचा पदाधिकारी कसं करतो आणि त्या गुंडाला भाजपचे नेते पाठीशी का घालतात, या प्रश्नाचं उत्तर मिळालंच पाहिजे. Sharad Mohol यांचा इतिहास आहे, म्हणजे गुंडगिरीचा इतिहास आहे, तो काय एका दिवसात अट्टल गुंड झालेला नाही. हा Sharad Mohol, त्याच्यावर खुनाचाही आरोप आहे, त्या त्यामध्ये त्याला जामीन मिळाला म्हणून तो बाहेर आलेला आहे. त्याच्यावर किशोर मारणे खून खटल्यामध्ये आरोप होता, त्यामुळे तो तुरुंगात होता, तो जामिनावर बाहेर आलेला आहे. त्यानंतर त्याने एका सरपंचाचं अपहरण केलं, हाही आरोप त्याच्यावर आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे खून, अपहरण, खंडणी, धमक्या असे असंख्य आरोप या माणसावर आहेत. हा माणूस तुरुंगात होता. तुरुंगात त्याने म्हणे एक मुस्लिम अतिरेकी, अतिरेकाचा आरोप असलेला एक मुस्लिम गुंड मोहम्मद कातील सिद्दीकी याचा खून केला. गेले तीन दिवस ही कहाणी सगळीकडे चालली आहे, ही वेब पोर्टल पण आलेली आहे की Sharad Mohol आणि त्याच्या सहकार्याने लेंग्याच्या नाडीने या सिद्दीकीचा खून केला. हा सिद्दीकी जर्मन बेकरी खटल्यातला आरोपी होता आणि त्याच्यावर आतंकवादाचा आरोप होता. हा आतंकवादी आहे म्हणून या अटल गुंड असलेल्या Sharad मोहोळचं देशप्रेम कदाचित उफाळून आलं असेल आणि त्यांनी हा खून केला असेल. पण तुरुंगामध्ये Sharad मोहोळला असं स्वातंत्र्य कसं मिळालं? पोलिसांच्या डोळ्यात धुळफेक कशी केली त्यांनी? का पोलीस, तुरुंगातले पोलीस आणि ती सगळी यंत्रणा या Sharad Moholला सामील होती? या प्रश्नाची उत्तरही मिळाली पाहिजे. आणि जेव्हा हा Sharad Mohol अशा प्रकारे या सिद्दीकीला ठार मारून तुरुंगातून बाहेर आला तेव्हा त्याला डोक्यावर कुणी घेतला? त्याला भाजपवाल्यांनी, संघ परिवाराने, संघ परिवारातल्या लोकांनी, काही लोकांनी म्हणा, हिंदुत्ववाद्यांनी हिंदू डॉन म्हणून डोक्यावर घेतला. फडणवीस माहिती आहे का तुम्हाला? माहितीच असणार, तुम्ही गृहमंत्री आहे, जगाची माहिती तुम्ही ठेवता, इतरांच्या चोऱ्या सपाट्यांचा अहवाल ठेवता, लोकांचे फोन टॅप केल्याचे आरोप तुमच्यावर आहेत, हे का माहीत नसेल? मी हिंदू डॉन हा शब्द वापरणार नाही, तो भाजपवाले वापरतायत किंवा भाजपचे समर्थक वापरतायत. मी हिंदुत्ववादी डॉन म्हणीन, कारण सगळ्या हिंदूंना बदनाम करायची काही एक गरज नाही. हा हिंदुत्ववादी डॉन होता हे खरं आहे का? आणि तो हिंदुत्ववादी डॉन झाला आणि मग चंद्रकांत पाटलांसारख्या भाजपच्या आमदारांना मदत करू लागला. त्याची राजकीय महत्वाकांक्षा होती हे मी आधीच सांगितलंच. पुढे जाऊन पुणे महापालिकेचं तिकीट मिळावं असाही त्याचा प्रयत्न होता, त्याला किंवा त्याच्या पत्नीला. हे खरं आहे का? या प्रश्नाचे उत्तर द्या. मी प्रश्न विचारतोय, या प्रश्नाचे उत्तर द्या, कारण तुम्ही मौन बाळगलेलं आहे. गृहमंत्र्यांनी बोलायला हवं, स्पष्टपणे बोलायला हवं. तुम्ही तर स्पष्टपणे बोलता, विरोधी पक्षांबद्दल बोलता, आता तुमच्या घरात काय घडलंय त्याचं उत्तर द्या. का वाचवताय तुम्ही याला? का वाचवला तुम्ही याला? का याला आश्रय दिलात? म्हणजे तुमच्या पक्षाने दिला. तुम्ही व्यक्तिशः काय केलं मला माहीत नाही, पण आपला पक्ष हे करतोय हे तुमच्या चाणाक्ष नजरेतून निश्चितपणे सुटलं नसणार याची खात्री आहे मला, शंभर टक्के खात्री आहे. तेव्हा हा जो हिंदुत्ववादी डॉन आहे तो जमिनीच्या भानगडी करायचा, जमिनी जमिनीच्या व्यवहारात करोडो रुपये कमवायचा आणि त्या सगळ्या पैशावर त्यांनी एक अर्धशिक्षित बेरोजगार तरुणांची टोळी आपल्या दिमतीला घेतली होती, हेही तुम्हाला माहिती असेल. फडणवीस, या प्रश्नांची तुम्ही जर उत्तरं दिली नाहीत तर तुमच्याकडे काहीतरी लपवण्यासारखं आहे असं मी मानेन, असं महाराष्ट्रातली जनता सुद्धा मानेल. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, तुमचा एक तेलंगणातला आमदार आहे टी राजा सिंग. हा जो राजा सिंग आहे याचा सग-, एक व्हिडिओ सगळीकडे फिरतोय. परवा तो सोलापूरच्या तथाकथित धर्मसभेमध्ये होता आणि ही सभा हिंदुत्ववादी परिवारांनी ऑर्गनाईज केली होती. त्याच्यासोबत असंच वाह्यातपणे बोलणारा नितेश राणे सुद्धा तिथे होता. हे आमदार आहेत, हे स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणवतात याचीच लाज वाटते. या राजा सिंगनी उघडपणे असं सांगितलं की आमचे Sharad Mohol यांच्याशी संबंध होते. तो काय म्हणाल तुम्हाला सांगतो. टी राजा सिंग तो या Sharad Moholला, अट्टल गुंडाला शरद भाऊजी म्हणत होता. तो असं म्हणाला, माझ्याबरोबर श्रीरामपूरच्या धर्मसभेमध्ये Sharad Mohol हा वक्ता होता. फडणवीस, हे खरं की खोटं? हा अट्टल गुंड Sharad Mohol जर हिंदुत्ववाद्यांच्या व्यासपीठावर वक्ता बनत असेल तर तुम्ही काय सांगणार आहात? तुम्ही काय स्पष्टीकरण देणार आहात? का हे हे प्रश्न सगळे विधानसभेतच आमदारांनी विचारायला हवे? तसं असेल तसं काय आमदारांना सांगूया. हा असं म्हणाला की या शरद भाऊची जी धर्मपत्नी आहे ती आमच्या धर्मसभांमधून बोलत होती, आता त्याचा अंत झालाय, तो वर गेलाय, पण मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की याला परत पाठवावं, कारण यांनी महान कार्य जे चालवलेलं आहे ते पुढे चालवलं पाहिजे. बघा, अट्टल गुंडाला म्हणतायत भाजपचे आमदार, महान कार्य चालवलंय वगैरे वगैरे. फडणवीस, हे सगळं तुम्हाला मान्य आहे? या सभेमध्ये सोलापूरच्या हा टी राजा सिंग आणि नितेश राणे यांनी अत्यंत प्रक्षोभक भाषणं केली, धमक्या दिल्या. त्याबाबत तिथल्या पोलिसांनी त्यांच्यावर आता गुन्हा दाखल केला आहे. आजच्याच पेपरला ती बातमी आहे. यावरही तुम्ही काही स्पष्टीकरण देणार आहात की गप्प बसणार आहात, मौन बाळगणार आहात आणि आपली जी ट्रोल गँग आहे, आपले जे अंधभक्त आहेत यांना माझ्यावर सोडणार आहात? या प्रश्नाचं उत्तर पाहिजे मला फडणवीस. मी गप्प बसणार नाही. राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाविरुद्ध एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आजपर्यंत माझ्या भूमिका स्पष्ट आहेत. पप्पू कलानी असेल किंवा हितेंद्र ठाकूर असेल, भाई ठाकूर असेल, यांच्या विरुद्ध आमच्या महानगरने संघर्ष केलेला आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो, पुण्यातले जे अट्टल गुंड आहेत, म्हणजे उदाहरणार्थ दीपक मानकर, बाबा बोडके, हे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये किंवा काँग्रेसमध्ये होते तेव्हा त्यांच्या विरुद्ध आवाज आमचेच पुणे ब्युरो चीफ अद्वैत मेहता आणि त्यांच्या टीमने उठवला होता, हे विसरू नका. तेव्हा माझी भूमिका सर्व पक्षांना लागू आहे, फक्त भाजप नाही. आज भाजप सत्तेत आहेत म्हणून बोलावं लागतं. जेव्हा अजित पवार बाबा बोडकेला आश्रय देत होते, त्याच्याबरोबर व्यासपीठावर होते, तेव्हा आम्ही आक्षेप घेतला, आम्ही एक मोहीम चालवली, अजित पवारांना, बाबा बोडकेंना राष्ट्रवादी काँग्रेसमधून काढून टाकावं लागलं. तुम्ही काय करणार आहात सांगा. आता हा मोहोळ गेला, Sharad Mohol त्यांच्या गुंडगिरीमध्ये तो मेलेला आहे, त्याच्यावर पोलीस काय करायचं ते करतील, गुन्हेगार असतील त्यांना शिक्षा होईल. पण आधी एवढे गुन्हे असलेला हा माणूस बाहेर मोकळेपणाने, उघडपणाने डोकं वर करून कसा फिरत होता याचं उत्तर तर तुम्ही द्याल. गृहमंत्री आहात तुम्ही. दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये तुम्ही मुख्यमंत्री होतात. राज्यात काय होतंय तुम्हाला माहिती आहे. तडीपार झालेल्या या गुंडाशी तुमच्या पक्षाचे नेते जवळीक का करत होते हे जरा सांगाल का देवेंद्र फडणवीस? तुम्हाला विचार करायला मी वेळ देतो. तुमचं जर उत्तर आलं, तुमचा कुठे व्हिडिओ आला, नाहीतर मला फोन करा, माझा फोन नंबर तुमच्याकडे आहे, मी येऊन तुमचा इंटरव्ह्यू घेईन Sharad Mohol आणि राजकारणाची राजकारणाचं गुन्हेगारीकरण या विषयावर. देवेंद्र फडणवीसांकडून ही उत्तरं आपल्याला घ्यावी लागतील मित्र, कारण जे मुंबईचं झालं, ठाण्याचं झालं, तेच आता पुणे आणि इतर शहरांचं होतंय. जमिनीचे व्यवहार, व्यवहार, त्याच्यातून निर्माण होणाऱ्या गुंडांच्या टोळ्या, बिल्डर्स, या टोळ्या एकमेकाचे खून पाडतात, नागरिकांना याचा त्रास होतो आणि नागरिक बोलत नाहीत. पुण्यामध्ये काय झालं बघा, इतक्या हत्या झाला, ही पहिली हत्या नाहीये. गेली वीस वर्ष पुण्यामध्ये हत्या होत आहेत. अनिल मारणेची हत्या झाली, संदीप मोहोळची हत्या झाली, या Sharad Moholचा हा भाऊ होता, आज Sharad Moholची हत्या झाली. हे गँग वॉर चालू राहील. पोलिसांचा दृष्टिकोन असा असतो कधी कधी की एक गुंड दुसऱ्या गुंडाला मारतोय तर मध्ये कशाला पडा, पण याचा त्रास नागरिकांना होऊ शकतो, नागरिकांचे बळी जाऊ शकतात, समाजामध्ये दहशत पसरू शकते. हे पोलिसांनी सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे आणि गृहमंत्री म्हणून फडणवीसनी सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. मित्रो, दुसरा एक मुद्दा आहे आणि ज्याच्या मला खूप वेदना होतात. Sharad Mohol यांचा मृत्यू हॉस्पिटलमध्ये झाला, त्यांच्यावर गोळीबार झाला, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं, तिथे जगले नाही, त्यांचा मृत्यू झाला.
त्यांची जी अंत्ययात्रा निघाली त्या अंत्ययात्रेला हजारो लोक होते, हजारो लोक सामील झाले होते या अंत्ययात्रेमध्ये आणि त्यामध्ये तरुणांची संख्या मोठी होती. अनेक स्कूटर्स, मोटरसायकल यामध्ये सामील झाल्या होत्या. जणू काही एक प्रचार यात्रा आहे. माझा प्रश्न असा आहे पुणेकरांना आणि पुण्यातल्या सभ्य सज्जन नागरिकांना, सुशिक्षित नागरिकांना, कारण पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जायचं, साहित्य संस्कृतीचं शहर म्हणून ओळखलं जायचं. हे गुंडांचं शहर कधीपासून बनलं तर उत्तर असं देता येईल की गेल्या तीस वर्षापासून बनलेलं आहे. जेव्हापासून पुण्यामध्ये I T industry यायला लागली, जमिनीचे व्यवहार व्हायला लागले, नवे नवे बिल्डर्स आले, कन्स्ट्रक्शनचा धंदा व्हायला लागला, तेव्हा तेव्हा या बेकायदेशीर गोष्टी वाढल्यात आणि राजकारण्यांच्या मदतीने गुंड टोळ्या पोसल्या जात आहेत. आधी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस सुरेश कलमाडीच्या काळापासून हे सगळं होत आहे. त्याआधी शरद पवारांवर सुद्धा आरोप झाले होते, अजित पवारांवर सुद्धा आरोप झाले. तुम्ही गंमत बघा, केवळ भाजपचा प्रश्न नाहीये. बाबा बोडके हा अजित पवारांबरोबर होता. आता हा जो दीपक मानकर आहे, ज्याला एकेकाळी मोका लागला होता, तो तर राष्ट्रवादी काँग्रेसचा पुणे शहराचा अध्यक्ष आहे. बरोबर की चूक मला सांगा. म्हणजे हे सर्व राजकीय पक्षाला, बहुसंख्य राजकीय पक्षांना याची लागण झालेली आहे. पण माझा मुद्दा तो नव्हता. अंत्ययात्रेला एका अट्टल गुंडाच्या एवढी गर्दी होत होणं म्हणजे तो कोण होता? समाज कार्यकर्ता होता, मोठा नेता होता की आपल्या पैशाने त्यांनी लोकांना अंकित करून घेतलं होतं? जी बेरोजगार तरुणांची फौज आहे ती त्यासाठी काम करत होती, जशी इतर टोळ्यांसाठी लोक करतात, काम करत होती, म्हणून ही सगळी माणसं गोळा झाली का? पैसा कुठून येतोय महत्वाचं नाही. आता जे म्हणतात ना भ्रष्टाचार हा इश्यूच राहिला नाही, पैसा कुठून येतोय महत्वाचं नाही, तुम्ही कसा वापरताय महत्वाचं आहे. इथे सगळं तुम्हाला चित्र दिसतं. या गुंड टोळ्यांनी अशा प्रकारे तरुणांना कामाला ठेवलेलं आहे. पगारी तरुण आहे ते. याच तरुणांची गर्दी झाली होती का? मला नाही पुण्यातली सभ्य माणसं तिथे दिसली. मला फडणवीसांना आणखी एक प्रश्न विचारायचा की या अंत्ययात्रेमध्ये भाजपचे हिंदुत्ववादी किती कार्यकर्ते सामील होते? कारण अनेक हिंदुत्ववाद्यांच्या कार्यक्रमात तो सामील होता, त्याने मदत केली होती असं थेट बोललं जातंय. मुद्दा असा आहे की अशा प्रकारे विद्येचं शहर असलेलं पुणे बदमाशांचं शहर का झालं आणि कधी झालं याचा सगळ्याचा आपण विचार करायला हवा. कारण जेव्हा जेव्हा मागे पुण्यातला आणखीन एक अट्टल गुंड गजा मारणे याची सुटका झाली तेव्हा त्याचं जंगी स्वागत करण्यात आलं होतं. म्हणजे अंत्ययात्रेला जंगी स्वा अंत्ययात्रेला गर्दी, तुरुंगातून सुटका झाल्यावर जंगी स्वागत, या अत्यंत वेदनादायक घटना आहेत सभ्य समाजामध्ये. त्यानंतर हिंदू राष्ट्र सेनेचा धनंजय देसाई याचं सुद्धा असंच मोटरसायकली वगैरे घेऊन स्वागत करण्यात आलं होतं, तो जेव्हा बेलवर सुटला तेव्हा किंवा त्या खटल्यातून सुटला तेव्हा. मोहसिन शेखचा खून केल्याचा त्याच्यावर आरोप होता, त्याचंही असं स्वागत करण्यात आलं. काय प्रकार चाललाय? जर आजच्या समाजासाठी, आजच्या तरुणांसाठी हे हिरो असतील तर आपलं भवितव्य अंधकारमय आहे, लक्षात घ्या. जर Sharad Mohol हिरो असणार असेल किंवा शरद मोहोळनी ज्याचा खून केला तो किशोर मारणे हिरो असणार असेल किंवा संदीप मोहोळ हिरो असणार असेल, अनिल मारणे हिरो असणार असेल, ज्यांचे बळी गेले त्यांची नावं घेतोय, गँगवॉरमध्ये ज्यांचे बळी गेले गेल्या वीस वर्षामध्ये, हे हिरो असणार असतील समाजाचे, तर मग पुण्याच्या संस्कृतीचं काय झालं?
पूर्वी नाक वर करून पुण्यातला ब्रह्मवृद्ध वृंद आपली संस्कृती कशी थोर आहे सांगायचा, ते सगळे कुठे गेले? अशा प्रकारे पुणे गुंडांच्या ताब्यात कसं गेलं आणि गुंड नगरसेवक म्हणून निवडून यायला लागले, पक्षामध्ये महत्वाची पदं ते भूषवू लागले. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की या जमिनीच्या व्यवहारातून ही प्रकरणं झाली आणि टोळीयुद्ध आहे जे बघा की आधी मारणे गँग होती, बाबा बोडके गँग होती. मारणे गँगच्या अनिल मारणे आणि सुधीर रसाळ यांचे खून झाले दोन हजार चार पाचच्या सुमाराला. त्यानंतर बाबा बोडके गँगमध्ये संदीप मोहोळ होता. या संदीप मोहोळचा काटा काढला आणि संदीप मोहोळचा काटा ज्या किशोर मारणेनी काढला त्याचा काटा शरद मोहोळनी काढला. बघितलं का ही सगळी साखळी? लक्षात घ्या. आधी मारणे गँगच्या लोकांचे खून झाले, मग मोहोळ गँगच्या लोकांचे खून झाले, पुढे आणखी किती खून येतील ते गृहमंत्र्यांनाच विचारावं लागेल, मला नाही सांगता येणार. निरपराध माणसाला मारू नका एवढीच माझी इच्छा आहे, कारण हे गँगवॉर जे आहे ना ते निरपराध माणसाला चटके देऊन जातं, हे लक्षात घ्या. Sharad Mohol काय पहिल्यांदा गुंडगिरीत नव्हता. संदीप मोहोळ कोण होता? संदीप मोहोळ हा गुंडच होता, जमिनीच्या व्यवहारात होता. त्याने संदीप मोहोळ हा बाबा बोडके गँगमध्ये होता, मी आधी सांगितलं. त्याने जमिनीचे व्यवहार केले, पैसे कमावले, गुंडगिरी केली, त्याचा निर्घृणपणे खून करण्यात आला. पण हा संदीप मोहोळ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता होता, छोटा नेता होता, सरपंच म्हणून निवडून आला होता आणि त्यांच्या माथाडी युनियनचा पदाधिकारी सुद्धा होता. अजित पवार आहेत ना, ज्यांना तुम्ही घेतलंय फडणवीस, त्यांच्याबरोबर होता हा संदीप मोहोळ, शरद मोहोळचा भाऊ. हे सगळे जे गुंड आहेत ते कायम सत्ताधारी पक्षाच्या आश्रयाला जातात. जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती तेव्हा त्यांच्या आश्रयाला गेले, कारण त्यांना पोलिसांपासून वाचायचं असतं. आणि राजकारणी सुद्धा फोन करतात. तुम्ही तो सिनेमा बघितला असेल मुळशी पॅटर्न, अगदी तसं सगळं पुण्यामध्ये घडतंय. शरद मोहोळच्या प्रकरणापर्यंत तसं सगळं घडतंय. मुळशी पॅटर्नची कथा ही आज पुण्याची रडकथा आहे, हे लक्षात घ्या. मुद्दा असा आहे की हा संदीप मोहोळ राजकारणात होता, मी सांगितलं, सरपंच होता, माथाडी युनियनचा पदाधिकारी होता. अजित पवारांनी त्याच्या डोक्यावर आशीर्वाद ठेव दिला, त्याला आशीर्वाद होता अजित पवारांचा, त्याच्या डोक्यावर हात ठेवला होता. त्याची हत्या झाल्यावर शरद मोहोळनी त्याची टोळी टेक ओव्हर केली, ताब्यात घेतली आणि तो हेच उद्योग करायला लागला. आता असं आहे, तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती, आता भारतीय जनता पक्षाची चौदा नंतर सत्ता आली, आता पुन्हा आली तुमची शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत. सत्ताधारी पक्षच यांना आश्रय देतो आणि आता तो तुमचा पक्ष आहे, भाजपचा पक्ष, भाजप हा सत्ताधारी पक्ष आहे देवेंद्र फडणवीसजी, म्हणून मी तुम्हाला हे सगळं विचारतोय. हा इतिहास लोकांना माहिती आहे, पुण्याच्या लोकांना माहिती आहे, बाहेरच्या लोकांना कदाचित माहीत नसेल, पण केवळ पुण्याची ही समस्या नाहीये. हे गुन्हेगारीकरण मुंबईत तर आधीच झालेलं आहे, ठाण्यामध्ये झालेलं आहे, वसईमध्ये झालेलं आहे, नागपूरमध्ये झालेलं आहे. तुमच्या नागपूरमध्ये फडणवीस हीच गुंडगिरी चालते आणि तुम्ही ती थांबवू शकत नाही. टोटल फेल्युअर गृहमंत्री म्हणून तुम्ही चौदा ते एकोणीस सुद्धा ते तुम्ही थांबवू शकत नाही आणि आताही तुम्ही ते थांबवू शकत नाही, हे लक्षात घ्या. आणि जनतेची क्षमा मागा की अशा प्रकारच्या गुंडांना आश्रय दिल्याबद्दल आम्ही पार्टी विथ अ डिफरन्स म्हणून तुमची क्षमा मागतोय. एवढं तरी मोठं मन तुमच्याकडे असेल असं मला वाटतं. या Sharad Moholचा चंद्रकांत शिंदेबरोबरही फोटो प्रसिद्ध झालेला आहे. त्याचं काय स्पष्टीकरण? चंद्रकांत शिंदे नाही, चंद्रकांत पाटील, माफ करा, चंद्रकांत पाटील पाटील यांच्याबरोबर सुद्धा फोटो प्रसिद्ध झालेला आहे. त्याचंही स्पष्टीकरण द्या ना. गुंडांबरोबर जेव्हा काँग्रेस किंवा राष्ट्रवादीच्या नेत्यांचे फोटो प्रसिद्ध होत होते तेव्हा आम्ही प्रश्न विचारले, आता तुम्हाला विचारतोय. शेवटी इतकंच सांगेन मित्र हो, एकेकाळी हे पुणे शहर मी मगाशी म्हटल्यामुळे विद्येचं माहेरघर होतं, मराठी संस्कृतीचं शहर होतं, अभिमानास्पद वारसा होता. एस एम जोशी, नानासाहेब गोरे, रामभाऊ म्हाळगी हे इथले लोकप्रतिनिधी होते. आणि आता कोण आहेत लोकप्रतिनिधी? तुम्ही त्यांची नावं बघा नगरसेवकांची. पुण्याच्या महापालिकेतल्या नगरसेवकांमधले अनेक नगरसेवक हे गुंडगिरीची पार्श्वभूमी असलेले आहेत. शहरांची वाट यामुळे लागते, केवळ पुण्याचीच नाही, महाराष्ट्रातल्या सर्व छोट्या मोठ्या शहरांची वाट ही अशा प्रकारे लागलेली आहे. जमिनीचे व्यवहार, कन्स्ट्रक्शनचे व्यवहार, त्यातून येणारा अमरात पैसा, त्यातून पोचल्या जाणाऱ्या टोळ्या आणि खूनबाजी, हे सगळ्या महाराष्ट्रात चाललेलं आहे. मी याविषयी, हे फक्त पुण्यात पुरतं नाहीये, ही अधोगती सगळ्या महाराष्ट्राची आहे. म्हणून त्याचं प्रतिबिंब विधानसभेत सुद्धा दिसतं. आणि यापैकी काही गुंड आता विधानसभेत सुद्धा बसायला लागलेले आहेत. पूर्वीही होते, पण आता संख्या वाढली आहे असं फार तर म्हणा तुम्ही. आणि सर्व राजकीय पक्ष या अशा प्रकारच्या अधोगतीला आश्रय देत आहे. आणि मीडियाचं तुम्हाला माहिती आहे काय बोलायचं, मीडिया तर पूर्णपणे गलितगात्र झालेला आहे, अर्धमेला झालेला आहे. बातम्या दाखवतात, मी बघितलं काही वेब पोर्टलवर, Sharad Mohol यांची हत्या, त्याची रक्तरंजित कहाणी वगैरे सांगतात रिपोर्टर. पुण्यातल्या टोळी युद्धाची रक्तरंजित कहाणी आता आम्ही सांगत आहोत वगैरे. अरे रक्तरंजित लक्षात घे म्हणा, हे राजकारण आहे, हे समाजकारण आहे, ही तुमची आमची अधोगती आहे. नुसत्या रोमांचक रक्तरंजित कहाण्या कसल्या सांगतायत? माध्यमांनी भूमिका घ्यायला पाहिजे. पूर्वी आम्ही महानगरमध्ये असताना जसं चालवलं होतं मोहीम राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाविरुद्ध, तशी मोहीम माध्यमांनी चालवली पाहिजे. दीपिका पडुको पडुकोन काय खाते आणि कोणाला मूल झालं की नाही झालं फिल्म स्टारला, या गोष्टी महत्वाच्या नाही आहेत. कळलं का? कोविड कसा होतो वगैरे सांगत जा लोकांना. किती वेळा शिंका येतात तुम्हाला, मग काय उपाय करावेत हे सगळं सांगत जा, हे जीवनोपयोगी आहे. पण त्याहीपेक्षा भयंकर आणि महत्वाचं आहे हे टोळी युद्ध आणि गुन्हेगारीकरण. तेव्हा मीडियाची जबाबदारी आहे. मला तुम्ही सांगा हो, एवढ्या सगळ्या तीन दिवस बातम्या येत आहेत, पुण्यातल्या किती वृत्तपत्रांनी या विषयावर अग्रलेख लिहिले आणि स्पष्टपणे मी आता जसे प्रश्न विचारतोय ना गृहमंत्र्यांना तसे विचारले, मला खात्री आहे एकही नसेल, एकही नसेल. टीव्ही चॅनलवाले तर जाऊन द्या, ते मिंदे झालेले आहेत भाजपकडून पॅकेजेस घेऊन. मीडिया आपली जबाबदारी विसरला, नागरिक आपली जबाबदारी विसरले, राजकारणी आपली जबाबदारी विसरले आणि Sharad Mohol सारख्या अट्टल गुंडांचं फावलं आहे.
हे वेळीच रोखलं नाही तर मोठी कठीण परिस्थिती पुढच्या काळात उद्भवणार आहे. आणि आपण सगळेही, तुम्ही असं मानू नका या फक्त टोळ्यांमधल्या मारामाऱ्या आहेत, टोळी युद्ध आहेत, गुंड गुंडांना मारतायत, या गुंडांची गोळी एक दिवस आपल्यालाही लागू शकते, हे लक्षात घ्या आणि सावध राहा. नागरिक म्हणून संघटित होऊया आणि या सगळ्या अपप्रवृत्तींचा मुकाबला करूया. आणि माझ्यासारखे प्रश्न तुम्ही सुद्धा राज्यकर्त्यांना विचारा.